तुम्ही पण माझ्यासारखे आहात का हो? नेहमी नेहमी वेगळं वेगळं काहीतरी ट्राय करायचं आणि खायलासुद्धा वेगळं. तर आज आपण चिकन खरडा बनवणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे, एकदम झटपटीत झटपट होते, कुठेही वेळ लागत नाही आहे, पटकन होणारी रेसिपी आहे. आता साडेसातशे ग्रॅम चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. इकडे एका कुकरमध्ये, आता मी इथे कुकरमध्ये बनवणार आहे, तुम्ही याला पातेल्यामध्ये सुद्धा बनवू शकता. दोन ते तीन कप तेल घेतलेलं आहे, त्यामध्येच आपल्याला इथे कांदा घातलेला आहे. कांदा झाल्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट घातलेली आहे. व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं. कांदा थोडा जास्त भाजून घ्यायचा. नंतर आपण दोन टोमॅटो घेतलेले आहेत मोठे, मस्त असे भाज बारीक चिरून घेतलेले आहेत, ते पण आपल्याला मस्त इथे भाजून घ्यायचे आहेत. ह्याला कुठेही रेसिपी बनवत असताना टाईम लागत नाही आहे बघा, पटकन होणारी रेसिपी आहे आणि एकदा नक्की ट्राय करा. इतकं छान रेसिपी होते ना, हा हा विचारच नको. बघू शकता इथे कांदा वगैरे भाजून झाल्यानंतर चिकन याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि इथे हळद आणि मीठ घालून घ्यायचं. तुम्ही काय करू शकता, आधीसुद्धा हळद मीठ लावून ठेवू शकता आणि असंसुद्धा हळद मीठ लावून टाकू शकता. साडेसातशे ग्रॅम होईल इतकं चिकन आहे, म्हणजे एक किलोला कमी आहे. बघू शकता मस्त चिकन परतवून घ्यायचं आणि याच्यामध्ये आहे ना, तुम्हाला जर ज समजा ग्रेव्ही बनवायची असेल किंवा जर दुसरा रस्सा वेगळा बनवायचा असेल तर तुम्ही याच्यात मध्ये पाण्याचा वापर थोडा जास्त करू शकता. पण मी हे फक्त सुकच बनवणार आहे आणि जे पण काही थोडंसं पाणी राहणार आहे ते पाणी फक्त सूप म्हणून वा याचा वापर करणार आहे. त्यासाठी इथे मी एक्स्ट्राचं पाणी अजिबात वापरणार नाही. तुम्हाला बनवा वापरायचं असेल तर तुम्ही इथे वापरू शकता. थोडंसं पाणी घातलेलं आहे, ग्लास होईल इतकं चिकन शिजेल इतकंच पाणी घातलेलं आहे. आता चिकन शिजायला ना जास्त वेळ लागत नाही, की आता कुकरमध्ये म्हटल्यावर त्याच्यापेक्षा सुद्धा कमी वेळ लागतो, त्यामुळे तीन शिट्ट्या होईल इतकं मी हे चिकन शिजवून घेणार आहे. त्यासाठी आता आपल्याला इकडे खरडा तयार करून घेऊया चिकन शिजवपर्यंत. एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यावरती हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट काही थोड्याशा आणि सपक थोड्याशा घेतलेल्या आहेत. जर तुमच्याकडे तिखट जास्त खात असतील तर तुम्ही जास्त मिरच्यासुद्धा घेऊ शकता किंवा कमी खात असतील तर कमीसुद्धा करू शकता. पण खरडा मटण आहे त्यामुळे मी इथे मिरच्या एवढ्या घेतलेल्या आहेत. लसूण जास्त घेतलेला आहे, दोन ते तीन अद्रकचे तुकडे घेतलेले आहेत. याच्यात एक चमच्यावर तेल घालायचं आणि हलवत हलवत असं करत याला मस्त व्यवस्थित भाजून घ्यायचं, जेवढं करून मिरच्यांचा जो कच्चापणा असतो ना लसणाचा वगैरे ते सगळं झालं गेला पाहिजे, मिरच्या व्यवस्थित भाजल्या पाहिजेत असं बघा बघा डाग पडेपर्यंत. आता इथे थोडेसे खोबरे खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, हे ओल्या खोबऱ्याचे काप आहेत, तुम्ही सुकेसुद्धा घेऊ शकता किंवा खोबरं तुम्ही भाजून आहे ना त्याचंसुद्धा वेगळी पेस्टसुद्धा तयार करू शकता. पण ह्या जे ठेचा आहे ना तो व्यवस्थित बघू शकता तुम्ही, मिरच्याचा कलर किती छान चेंज झालेला आहे आणि मस्तच अशा आपल्या मिरच्या ह्या भाजलेल्या आहेत बघा. अशा पद्धतीमध्ये हळू गॅसवरती भाजायच्या आहेत आणि जास्त याचा ह्यालाही करायचं नाही. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे.
हे प्लेटमधून आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. काढून झाल्यानंतर असं बघा, इतकंच हे वाटण पुरेसं आहे. तुम्हाला वाट दिसत तरी असले ना तरी ह्याच्यामध्ये मस्त अशी कोथिंबीर घालायची आणि याचं वाटण करून घ्यायचं. छान असं वाटण करून घ्यायचं. बघू शकता किती छान वाटण तयार झालेलं आहे. आता आपल्या इकडे ना हे चिकनसुद्धा शिजलेलं आहे. चिकनला जर तुम्ही मटनसारखं जर शिट्ट्या दिल्या ना चार ते पाच, तर चिकन खूपच शिजेल आणि मग ते खाताना व्यवस्थित लागणार. त्यामुळे दोन ते तीन शिट्ट्यामध्ये चिकन शिजलं जातं, अगदी छान शिजलं जातं. एका कढईमध्ये दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि इकडे कांदा घातलेला आहे. कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे, तर डायरेक्ट कांदा घातलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये तेजपत्रा वगैरे टाकू शकता, खडे मसालेसुद्धा टाकू शकता, पण मला ते त्याची फ्लेवर एक वेगळाच खायचा आहे, त्यामुळे मी फक्त इथे कांदा घातलेला आहे आणि जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घातलेलं आहे. ते वाटण घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि दोन ते तीन मिनटासाठी व्यवस्थित असं भाजून परतून घ्यायचं. हळद कमी घालायची आहे, आधीसुद्धा आपण सुरुवातीला हळद घातली होती आणि मीठसुद्धा नंतर घालत असताना ह कमीच मीठ घालायचं, जेणेकरून भाजी आधी आपण मीठ घातलेलं होतं. आता हे वाटण वाटून झालं भाजून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये सर्व चिकन घालून घ्यायचं. आता तुम्ही रस्सा बनवत असाल दुसरीकडे तर थोडंसं चिकन ठेवूसुद्धा शकता, पण मी फक्त खरडा बनवणार आहे, त्याच्यामुळे सुका खरडा तो पण बनवणार आहे, त्यामुळे घालतो. तो तुम्ही जो उरलेला रस्सा आहे ना तो तुम्ही ह्याच्यामध्ये वापरून ग्रेव्हीसुद्धा बनवू शकता. चिकन खरडा ग्रेव्हीसुद्धा तुम्ही असं ह्याच पद्धतीने बनवू शकता, पण सुका चिकन खरडा खूप छान लागतो म्हणून सुका चिकन खरडाच बनवणार आहे. बघू शकता ती ग्रेव्हीची सूप म्हणून तुम्ही पिऊ शकता किंवा यूज करायचे असेल तर यूजसुद्धा करू शकता. बघा असंच हे चिकन आता दोन ते तीन मिनटासाठी आपल्याला झाकून ठेवायचं आणि व्यवस्थित परतवून घ्यायचं. परत एकदा मिक्स करायचं, अधूनमधून हलवत राहायचं, नाहीतर काय होईल खाली चिकनचा मसाला लागला जाईल. असं किती छान असं हे आपलं चिकन सुका तयार आहे बघा खरडा. आता हे सर आहे ना ते आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घ्यायचं. हे जे चिकन आहे खरडा चिकन तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतं, एकदा वेगळ्या पद्धतीने नक्की ट्राय करा. नाही आपण नेहमी आपण चिकन मसाला हे तेच ट्राय करत असतो, ते मस्त असं वरून लिंबू घ्यायचं आणि खायला सुरुवात करायची. तर कशी वाटली पूर्ण रेसिपी कमेंट करून सांगा. तुम्ही रेसिपी कुठून बघता ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि कुठे हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. त्याचसोबत ब्ले बेल आयकनसुद्धा क्लिक करा. Bye bye.